viral स्पॉट नसल्यामुळे तुम्हाला इथे वीकेंडला सुद्धा गर्दी दिसणार नाही.
या मंदिरात यायला 550 पायऱ्या चढून यायला लागतं.
आपण मुंबईकर रोजच्या जीवनातल्या धावपळीला आणि दगदगीला कंटाळून सुट्टीच्या दिवशी एखाद्या शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी जायचं असं ठरवतो. मग इंस्टाग्रामवरचे रील्स बघून सुट्टीच्या दिवशी लॉंग ड्राईव्ह करत आपण अशा एखाद्या ठिकाणी पोहोचतो सुद्धा. तिथे पोहोचल्यावर मात्र तिथली गर्दी बघून आपला हिरमोड होतो. असं तुमच्यासोबत झालंय का? पण असं करण्याची गरज नाहीये. नमस्कार, मी रितुजा आणि Muktayan या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबईला लागून ठाणे जिल्ह्यातच बरीचशी ठिकाणं इतकी शांत आणि सुंदर आहेत. आज आपण अशाच एका ठिकाणी आलोय आणि ते म्हणजे अंबरनाथ तालुक्यात badlapur जवळ मूळ गावात असणारं खंडोबाचं मंदिर. हे एक शिवकालीन जागृत देवस्थान आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात खंडोबाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. याशिवाय इथे श्री खंडोबा, बानू, म्हाळसा यांची शिवलिंगेही आहेत. इथली शांतता, शुद्ध हवा, धुक्यांची आणि ढगांची पसरलेली दाट चादर, हे सगळं पाहून मनावरचा ताण हलका झाल्याशिवाय राहत नाही.